बांधवांनो, गेल्या पाच जूनपासून महाराष्ट्र राज्य कायम अनुदानित कृती समितीनं या ठिकाणी आझाद मैदान येथे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. बॅनर कुठलेही असो, प्रश्न महत्त्वाचा असतो आणि प्रश्नासाठी प्रत्येकाने आझाद मैदानवर येणं गरजेचं आहे. यापूर्वीही आपल्याला जे काही टप्पा अनुदान वाढीव मिळालेलं आहे, या टप्पा अनुदानामध्ये आझाद मैदानाचीच खरं तर महत्त्वाची भूमिका आहे. या मातीनंच आपल्याला आतापर्यंतचे टप्पे मिळवून दिलेले आहे आणि आपल्याला पुढचा टप्पा जर मिळवायचा असेल आणि मागील बारा महिन्याचा पगार जर जाऊ द्यायचा नसेल तर मी महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी आझाद मैदानावर उपस्थित राहायचं आहे. ही आझाद मैदानाची भूमी, ही आझाद मैदानाची मातीच आपल्याला या ठिकाणी अनुदान मिळवून देणार आहे. तसेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो की स्वराज्य शिक्षक संघ यांचा या ठिकाणी मी आझाद मैदानावरती महाराष्ट्र राज्य कायम अनुदानित कृती समितीने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनास स्वराज्य शिक्षकांचा स्वराज्य शिक्षक संघाचा या ठिकाणी मी पाठिंबा जाहीर करतो. आणि जर प्रश्न सोडवायचा असेल तर या ठिकाणी मोठ्या संख्येने येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना उपस्थित राहायचं आहे. बारा जानेवारीपर्यंत वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी यांचं जे प्रशिक्षण आहे ते बारा तारखेपर्यंत आहे. तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.